मित्रांनो, आज इथं एम पी एस सीचे P S I S T असिस्टंटसाठी असणारी कंबाईन परीक्षेसाठी आंदोलन चालू आहे. इथं कलेक्टर ऑफिस आपण पाहू शकता की कलेक्टर ऑफिस पुणे इथं आज आंदोलनासाठी मुलं जमलेली आहेत. आज अकरा वाजता आंदोलन होतं. एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे. गट ब गट क जाहिरात आलीच पाहिजे. जलसंपदा विभाग कनिष्ठ अभियंता भरती झालीच पाहिजे. इथं आज सगळी मुलं थांबलेली आहेत, आपण पाहू शकताय. आणि त्याचबरोबर इथं सगळे विद्यार्थी आहेत. हे कोणत्याही प्रकारचं राजकीय आंदोलन नाही आहे, अराजकीय पद्धतीचं आहे. आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये एम पी एस सीच्या मुलांचे फारच प्रॉब्लेम असतात, आपण पाहिलेले आहे. वेळोवेळी जागा वाढ होत नाही किंवा वेळोवेळी जागा येत नाहीत. अशी परिस्थिती असतानासुद्धा मुलं स्वतःची सगळी पराकाष्ठा करून एम पी एस सी करत असतात आणि तरीही काही मुलांना निराशा येत असते. आणि त्यासाठी मागच्या फेब्रुवारीपासून कंबाईनची जाहिरात आलेली नाही आहे, त्यामुळं आता ही मुलं परत आंदोलनासाठी उतरलेले आहेत. आज आपण पाहता की कलेक्टर ऑफिसला यांना परमिशन भेटलेले आहे आंदोलनासाठी आणि आज आंदोलन ही मुलं करत आहेत, तुम्ही पाहू शकताय. त्याचबरोबर यांची अशी मागणी आहे की राज्यसेवेच्या जागा वाढल्या पाहिजे, त्याचबरोबर टेक्निकलची भरती आलीच पाहिजे आणि पूर्णपणे अराजकीय पद्धतीचं म्हणजेच विद्यार्थ्यांनी लीड केलेलं आंदोलन आहे. हे विद्यार्थी उन्हामध्ये बसलेले आहेत. दुपारचे एक वाजलेले आपण पाहताय, एक वाजता उन्हामध्ये हे आंदोलन करत आहेत. ह्या मुलांची इंटेन्सिटी किती आहे तुम्ही पाहू शकता, कारण की बेरोजगारी वाढत असताना सरकारचं काम आहे की जागा काढणं आणि हे जागा काढत नाहीत असा विषय आहे. त्यामुळे मुलं आज आंदोलनासाठी उतरलेले आहेत, आपण पाहत आहात की.
आज हा अनेक बहुसंख्य विद्यार्थी हे जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे आंदोलनासाठी जमले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत की राज्यसेवा जागावाढ झाली पाहिजे, कंबाईनची जाहिरात आली पाहिजे आणि तांत्रिकची जाहिरात येणं गरजेचं आहे. नगरपालिका गट ब गट कची पण जाहिरात प्रलंबित आहे. आज जर पाहिलं गेलं तर कंबाईनच्या जाहिरातीला ऑलरेडी पाच सहा महिने उशीर झालेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये आता आचारसंहिता लागणार आहे. जर आचारसंहिता लागली तर यावर्षी कंबाईनची जाहिरात येणं मुश्किल आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची मागणी आहे की जास्तीत जास्त पदांची कंबाईनची जाहिरात येणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पी एस आयचे हजारो पदं देखील असणं गरजेचं आहे. तसेच जुन्या सिलेबसनुसार राज्यसेवाची ही शेवटची परीक्षा असल्यामुळे ही परीक्षा झाल्यानंतर लाखो विद्यार्थी ह्या एम पी एस सीच्या प्रक्रियेतून बाहेर पडणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की पंधराशे जागांची एक मोठी जाहिरात जागावाढ या राज्यसेवा परीक्षेमध्ये होणं गरजेचं आहे. तसेच जलसंपदा विभागाची, तांत्रिक टेक्निकल विभागाची, तसेच नगरपालिका गट ब गटकची जाहिरात येणं देखील अपेक्षित आहे. या संदर्भात आम्ही इथं मोठ्या संख्येनं आंदोलनासाठी जमलो आहेत. जर येणाऱ्या काळात जर सरकार आमच्या आंदोलनाची दखल घेणार नसेल तर आम्हाला महाराष्ट्रभर मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरावं लागेल. आणि आज सरकारनं आमची एक मागणी मंजूर करण्यासंदर्भात त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ट्विटरच्या द्वारे आम्हाला आश्वास आश्वासित केलेलं आहे की येत्या दहा दिवसामध्ये कंबाईनची जाहिरात येईल. आम्ही त्यासाठी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आम्ही त्यांच्याकडून ही देखील अपेक्षा व्यक्त करतो की ही जाहिरात जास्तीत जास्त संख्येची असणं गरजेचं आहे. आणि तसेच राज्यसेवा जागावाढ असेल किंवा टेक्निकलची जाहिरात असेल, नगर परिषद जाहिरात असेल, हे देखील प्रश्न तुम्ही तात्काळ सोडवावेत ही आम्हाला आमच्याकडनं तुमच्याकडे अपेक्षा आहे. आणि जर हे प्रश्न येत्या काही दहा दिवसात सुटले नाही तर आम्ही पुन्हा मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरू.